ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मैत्रिणीच्या वाढदिवसासाठी बदलापुरात आलेल्या एका बावीस वर्षीय तरुणीला तिच्याच मैत्रिणीने गुंगीचं औषध दिलं, तर दोन मित्रांनी तिच्यावर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. पीडित तरुणीची बदलापूर पूर्वेत राहणाऱ्या एका तरुणीशी ओळख झाली होती. तीन दिवसांपूर्वी आपल्या मैत्रिणीला वाढदिवसासाठी घरी बोलावलं होतं. त्याचवेळी तिच्या दोन मित्रांनाही वाढदिवसासाठी पाचारण केलं होतं. रात्रभर पार्टी केल्यानंतर तिच्या मैत्रिणीने तरुणीच्या पेयात गुंगीचं औषध टाकल्याचा आरोप आहे. त्यानंतर बेशुद्धावस्थेत असलेल्या तरुणीवर तिथे असलेल्या दोन मित्रांनी बलात्कार केला. दुसऱ्या दिवशी तरुणी घरी न परतल्यानं पालकांनी तिच्या मैत्रिणीला संपर्क केला असता तुमची मुलगी मद्यप्राशन करून घरी असल्याचं सांगितलं. त्यानंतर पालकांनी तरुणीला घरी आणलं. शुद्ध आल्यानंतर तरुणीला आपल्यावर बलात्कार झाल्याचं लक्षात आलं. त्यानंतर पालकांनी पोलिसांना सांगितल्यानंतर या प्रकरणी वैद्यकीय तपासणी करण्यात आली. या तपासणीत तरुणीवर बलात्कार झाल्याचं दिसून आल्यानं या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी भूमिका मेश्राम, सातारा येथून आलेला शिवम राजे आणि संतोष रुपवते या तिघांना अटक केल्याची माहिती बदलापूर पूर्व पोलिसांनी दिली आहे.
फिर्यादी मुलगी आहे, ती अत्याचार झाल्याचं सांगत आहे. तिला गुंगीचं औषध देऊन तिच्यावरती गुंगीच्या अवस्थेमध्ये अत्याचार कोणी एक दोन पैकी कोणीतरी जे उपस्थित होते पार्टीमध्ये त्यापैकी दोघांपैकी कोणी केला तिला सांगता येत नाही, पण केलेला आहे तिच्यावर अत्याचार. आरोपी तीन आहेत, एक महिला आरोपी आणि दोन पुरुष आरोपी आहेत. सदरची घटना चार आणि पाच तारखेला मध्यरात्री घडलेली आहे आणि हा जो प्रकार आहे तर हा आपल्या पनवेल हायवे रोडला एका रेसिडेन्स रोडवरती रेसिडेन्स बिल्डिंगमध्ये हा प्रकार घडलेला आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.